बदलापूरमध्ये शाळेमध्ये पीडित चार वर्षीय दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराची घटना अत्यंत निंदनीय आणि विकृतपणाचा कळस आहे. मी स्वतः एक आई असून एका चिमुकल्याच्या कुटुंबावर काय संकट कोसळलं असेल याची कल्पना मी करू शकते. या प्रकरणातील आरोपी कोणत्याही परिस्थितीमध्ये सुटणार नाहीत. राज्याचे गृहमंत्री आणि गृह खातं अत्यंत सक्षम असून या प्रकरणाचा छडा लवकरात लवकर लागेल अशा सूचना पोलीस खात्याला दिल्या गेल्या आहेत. या क्रूरकर्म्याला फाशीच होणार आहे. या घटनेमध्ये दोन तासात आरोपीला अटक करण्यात आली आहे आणि बदलापूरमध्ये नागरिकांच्या भावनांचा उद्रेक झाला असून रास्ता रोको, रेल रोको यासारखी आंदोलनं सुरू झाली आहेत. आरोपीच्या मुसक्या आवळण्यासाठी गृह खाते अलर्ट मोडवर आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या घटनेची गंभीर दखल घेतलेली असून त्यांनी पोलिसांना योग्य त्या सूचना देखील दिल्या आहेत. या प्रकरणामध्ये संस्थेची सुद्धा चौकशी करण्यास पोलिसांना सांगण्यात आलंय. दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश देखील देण्यात आलेत. हा गुन्हा जलदगती न्यायालयामध्ये चालवण्यासाठी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत, अशी माहिती चित्रा वाघ यांनी दिली आहे.
बदलापुरातील हरामखोर नराधमाला फाशीच होणार. बदलापुरात शाळेत चार वर्षीय दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराची घटना अत्यंत निंदनीय आणि विकृतपणाचा कळस आहे. मी स्वतः एक आई असून या चिमुकल्यांच्या परिवारावर काय संकट कोसळलं असेल याची कल्पना मी करू शकते, ही कल्पना मला आहे. या प्रकरणातील आरोपी कोणत्याही कोणत्याही परिस्थितीत सुटणार नाही. राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि गृह खाते अत्यंत सक्षम असून या प्रकरणाचा छडा लवकरात लवकर लागेल अशा सूचना सुद्धा त्यांनी पोलीस खात्याला दिल्या आहेत. या हरामखोर क्रूरकर्म्याला फाशीच होणार. या घटनेमध्ये दोन तासात आरोपीला पोलिसांनी त्या ठिकाणी अटक करण्यात आली आहे. बदलापुरात नागरिकांच्या भावनांचा उद्रेक झाला असून रास्ता रोको, रेल रोको सारखी आंदोलनं त्या ठिकाणी सुरू झाली आहेत. आरोपीच्या मुसक्या आवळण्यासाठी गृह खाते अलर्ट मोडवर आहे. गृह गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी घटनेची गंभीर दखल घेतली असून त्यांनी पोलिसांना योग्य सूचना सुद्धा या घटनेच्या तपासासंदर्भात दिल्या आहेत. या प्रकरणामध्ये संस्थेची सुद्धा चौकशी करण्यास पोलिसांना सांगण्यात आलंय. दोषींवर कठोर कारवाई करण्याचेही आदेश देण्यात आलेले आहेत. हा गुन्हा जलद गती न्यायालयात चालवण्यासाठी आजच, अगदी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. समाजामध्ये अशी विकृत मानसिकता वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे काहीही कुठेही अनुचित प्रकार घडला तर तात्काळ पोलिसांना कळवा. तसंच पालकांनी सुद्धा अत्यंत सजग राहावं अशी माझी सर्व पालकांना सुद्धा नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.